आणि गणरायाला ही पण प्रार्थना करतो की पुढच्या वेळेसपासनं तुम्ही सगळे अधिक ऑर्गनाइज होऊन कमी दंगा कराल, अशा प्रकारची गणेशाच्या चरणी प्रार्थना करतो. पण गमतीचा भाग वेगळा आहे. हे पर्व अत्यंत महत्त्वाचं पर्व आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की श्री गणेश आपले आराध्य दैवत आहे, ते आपले विघ्नहर्ता आहेत. त्यामुळे विघ्नहर्ता आपल्या देशावर, आपल्या राज्यावर येणारे सर्व विघ्न हरोत समाजातल्या प्रत्येक व्यक्तीची मनोकामना पूर्ण होण्याकरता विघ्नहर्ता आम्हाला आशीर्वाद देवोत, अशा प्रकारची विघ्नहर्त्याच्या चरणी मी प्रार्थना करतो. तमाम भारत के और दुनिया भर के गणेश भक्तों को मैं बहुत बहुत गणेश पर्व की शुभकामनाएं देता हूं. श्री गणपति ये विघ्नहर्ता है, वे सभी के विघ्नों को हरे. हमारे देश के सामने, प्रदेश के सामने, जन जन के सामने जो विघ्न है, उन विघ्नों को हरने की शक्ति श्री गजानन गणपति हमें दे, ऐसी मैं उनसे प्रार्थना करता हूं. और बड़े हर्षोल्लास के साथ हम इस पर्व को मनाएं और मनाते समय कानून व्यवस्था का भी ध्यान रखे, ऐसी सबसे प्रार्थना करता हूं.
सर, राज्य उत्सवाचा दर्जा दिल्यानंतर हा पहिलाच Ganesh utsav होतोय. यंदा गर्दीही सगळ्या ठिकाणी जास्त संख्येने दिसते. शासनाची तयारी कशी असते?
ते मुळामध्ये गर्दी खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्या नियोजनाच्या संदर्भात त्या त्या ठिकाणच्या जे काही पोलीस युनिट्स आहेत त्यांनी मंडळांशी चर्चा केलेली आहे. मंडळांना एस ओ पी दिलेले आहेत. मंडळांसोबत ते एस ओ पी ते पाळतायत की नाही या संदर्भात चर्चा केली आहे. मोठ्या मंडळांसोबत रिहर्सल केलेली आहे. त्याच्यामुळे हे खरंच आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात जेव्हा लोक येतात आणि विशेषतः ऑपरेशन सिंदूर नंतर जी काही वल्नरेबिलिटी एक काही काळ असते त्याचा विचार करता मोठ्या प्रमाणात आपण प्रिकॉशन ज्या त्या घेतल्या.
सर, स्वदेशीचा प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं पाहायला मिळतंय. तुम्ही ज्या पद्धतीने अपील केलं होतं त्या पद्धतीने हे सगळं अपील
ऑपरेशन सिंदूर.
आप-, आपल्या प्रधानमंत्री महोदयांनी या ठिकाणी जे अपील केलं होतं त्यानुसार आज गणेशोत्सवातही ऑपरेशन सिंदूर आपल्याला पाहायला मिळतं आहे आणि त्यासोबत आत्मनिर्भर भारत आणि स्वदेशी हे देखील आपल्याला पाहायला मिळतं आहे. ही खरोखर अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
प्रधानमंत्री ने जो अपील की थी ऑपरेशन सिंदूर के बाद कि स्वदेशी लेकर आए और खास करके टैरिफ के बाद तो प्रधानमंत्री ने कहा था ज्यादा से ज्यादा संख्या में अगर भारत में चीजें बने और भारत से ही चीजें, उसका असर कितना दिख रहा है?
देखिए, आज मुंबई और महाराष्ट्र में Ganesh utsav में आत्मनिर्भर भारत और स्वदेशी का बोलबाला दिख रहा है और ऑपरेशन सिंदूर की भी बड़े पैमाने पर चर्चा हमको दिखाई पड़ रही है. प्रधानमंत्री जी ने जो देश को एक आवाहन किया था, उसके ऊपर लोगों ने उसको एक जन आंदोलन के रूप में स्वीकारा है.
सर, सर, गणपति विघ्नहर्ता देवता है, गणपति विघ्नहर्ता देवता है.
पर्यावरणपूरक गणपती दिसतोय यावेळेस. पर्यावरणपूरक आहे तो गणपती दिसतोय.
भले ही अमेरिका ने पचास प्रतिशत टैरिफ लाद दिया हो, लेकिन हमारे भारतीय बाजार आपको कितनी स्ट्रांग नजर आते हैं? महाराष्ट्र किस तरह से स्ट्रांग नजर आता है?
देखिए, जब एक रास्ता बंद होता है तो कई रास्ते खुलते हैं. हमारी नज़र भी पैनी होती है, हमारी नज़र भी विस्तृत होती है, इसलिए कई रास्ते खुलेंगे और हम लोग इस चुनौती को अवसर के रूप में इस्तेमाल करेंगे, यही प्रधानमंत्री जी ने कहा है.
सर, मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन आहे.
ठाकरे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे आज एकत्र येताना दिसत आहेत. Ganesh utsav आहे, दोघंही भाऊ एकत्र आहेत. निवडणुकीच्या दृष्टीनं देखील कुठंतरी हे पाऊल आहे.
मला असं वाटतं की श्री गणेशाने सुबुद्धी दिली आहे, त्यामुळे भाऊ एकत्रित आहेत, ते एकत्रितच राहावेत, अशी सुबुद्धी त्यांना मिळत राहावी अशी गणेशाच्या चरणी प्रार्थना आहे.
Sir, tariff plan war room राज्याने
Jarange Patil
मुंबईच्या दिशेने येत आहेत.
स्थापन केलेली आहे.
निघालेले.
कुठेतरी हे हे
अरे, एक, एखा एखाद्या दिवशी राजकारण सोडून द्या. आज विघ्नहर्त्याचं बोलू आपण, काय राजकारणाचं बोलायचं?
सर, टॅरिफ प्लॅन सर टॅरिफ प्लॅन नंतर राज्यात वॉर रूम सुद्धा तुम्ही स्थापन करण्याचा निर्णय दिलेला आहे.
हा, मी जाईन ना.
राज्यातली, एकंदरीत देशातल्या पहिलं राज्य असं ठरलेलं आहे की जी वॉर रूम करते टॅरिफसाठी.
ते आम्ही असं ठरवलं आहे की वेगवेगळ्या बाजारपेठा उघडण्याकरता, वेगवेगळ्या देशांमध्ये व्यापार वाढवण्याकरता आणि ग्लोबल कॉम्पिटिटिव्हनेस करता जे जे काही रिफॉर्म्स करण्याची आवश्यकता आहे ते रिफॉर्म्स करण्याकरता आम्ही वॉर रूम उघडली आहे.
काय तयारी आहे?
शंभर रिफॉर्म्स करायचा आम्ही एक टार्गेट ठरवलेलं आहे आणि या माध्यमातनं, ईज ऑफ डुईंग बिझनेसच्या माध्यमातनं आपल्या उत्पादन खर्च हा कमी झाला पाहिजे, लॉजिस्टिक्सची कॉस्ट कमी झाली पाहिजे आणि नवीन मार्केटमध्ये आपले जे प्रॉडक्ट्स आहेत, आपले जे उत्पादनं आहेत त्यांना योग्य प्रकारचं मार्केट मिळालं पाहिजे. याकरता राज्य म्हणून जे जे करता येईल ते ते आम्ही करणार आहोत.
मनोज जरांगे गणपती
गणपतीसाठी.
सर्वांना
ए नितीन, ए रोल अं,
सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
हा.